ज्ञानाचा कळस कृषी प्रदर्शन.
यानंतर विजय पानसरे, सन्माननीय विजय पानसरे.
यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, तर यांच्याकडून जाणून घेऊ आपण या गायीची खासियत आणि गायीने किती दूध दिलंय, यांचं नाव वगैरे सगळं यांच्याकडून जाणून घेऊया. तर सांग.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव आशुतोष बाळासाहेब भोसले. आपल्याकडे लहान मोठ्या 70 गायींचा गोठा आहे. आपली ही HFमध्ये डेन्मार्क 40-120 या वळूची गाय आहे. आत्ता तिने पूर्ण 24 तासामध्ये 43.750 ml दूध दिलेलं आहे. आत्ता तिला चाऱ्यामध्ये मुरघास, गव्हाचा भुसा आणि खाद्य असतं 12-13 किलो.
तर याची तुम्ही व्यवस्थापन कशी करता?
मुक्त गोठ्यामध्ये ठेवलेली असते.
सकाळपासून.
तिला 24 तास प्यायला पाणी असतं.
हां.
तिच्या मनाने जेवढा खाईल तेवढा चारा, खाद्य, पाणी तिला दिलेलं असतं.
आता आपला पहिला क्रमांक आला आहे, तर आपल्याला आलेला अनुभव आपल्याला कसं वाटतं?
हेच सांगणं.
हिच्या आईने किती दूध दिलेलं आहे?
हिच्या आईचं पण एवढंच 40-45 लिटर दूध होतं. हिचं आपल्या फार्मवर 48 पर्यंत दूध असतं, पण ते आता हिटवर आल्यामुळे थोडंसं कमी दिलं तिने.
आणि आपल्या सरासरी आपल्या गोट्यावर ज्या फार्मवर ज्या गाया आहेत त्या सरासरी किती ते किती लिटरपर्यंत दूध देतात?
28 ते 30 लिटरच्या दरम्यानच्या गाई.
सर्व गाय आपल्या 28-30 लिटर बॉ अशा आहेत बॉ.
25 लिटरच्या खालची गाय गोठ्यात ठेवत नाही आम्ही.
तर आपल्याला मिळून शेतकऱ्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही या?
शेतकऱ्यांनी पण चांगल्या प्रकारचं सिमेन आपल्या गाईला लावावं, चांगले दूध देणाऱ्या कालवडी आपल्याच इथं तयार करून, बाहेरून गाई न आणता आता ही गाय घरी तयार केलेली गाय आहे, आपल्या गोठ्यात तयार केलेली गाय.
याला आजार पण कसा असतोय?
आता तिला आजपर्यंत एक पण इंजेक्शन नव्हतं. तिसरं वेत आहे आता इथे. फक्त आता इथं आल्यावर डिस्टर्ब झाली, त्याच्यामुळे पहिल्यांदा तिला इंजेक्शन द्यावं लागतं.
काय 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 बोलतात, दूध जास्त असल्यामुळे त्यांना जास्त खर्च असतो, तरी आपल्या गायांमध्ये गोठ्यांमध्ये खर्च आहे का?
खर्च वगैरे काही नाही. जर तिला जर तुम्ही जेवढं खाऊ घालता तेवढं दूध, जेवढं खाऊ घालता.
चालेल. तर दिल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
टोटल.